अधिवेशन आव्हान आव्हान स्वीकारण्याची ताकद असणार कदम घराणं. असे जितेश भैया, चलिए कुस्ती गेले. चला पैलवान रणजित पवार, पंचायत समिती सदस्य, पंच म्हणून तिथं
ह्याच्यातनं बघा जरा.
अशा कुस्त्या या.
हा, इथं बघा. नाही घेत. हा, घेऊ दे, घेतली तर.
कुणीही अंदाज लावायचा नाही. असा पोरगा तयार झाला सनी बदनेसारखा. अनेक वर्षातनं घडत असतो. 10-10, 12-12 वर्ष लागतात. बाजूचे जपून बसायचं बरं का, ज्याच्या त्याच्या जबाबदारी. वजन आहे 125 125 250 किलो. अंगावर जर ना आलं तर उसाचा भरलेला ट्रॅक्टर अंगावर गेले होते. त्यामुळे ज्यांना त्यांना आपापल्या जबाबदारीवर बसायचं. करमणूक आणि मनोरंजन म्हणून बघून जायचं नाही. घरात एक असं तयार करायचं. हिंगणगावला करमणूक आहे, मनोरंजन आहे म्हणून बघून जायचं नाही. तरुण पिढी सशक्त व्हावी, बलदंड व्हावी, निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी, यासाठी मैदान आहे. काय वाढवायचं, काय फुलवायचं, काय टिकवायचं, काय जगवायचं, ते सगळं हितनं शिकून जायचा. असा खेळ हा विविधतेतून एकता त्याचं नाव भारत आणि एकतेतून एकता त्याचं नाव कुस्ती. अशी कुस्ती आणि सूर्यचंद्र जरी हाती, विसरायची नाही आपली माती. कारण या खेळाला सोन्याचा दिवस आहे. मातीतले खेळ शिल्लक काय राहिलेलं नाही, जे काय आहे ते संपले. पण असे खेळ हिंगणगाव या गावामुळे जिवंत आहे. कडेगाव तालुक्यातलं हे गाव. चलिए पहलवान जी, अटैक कीजिए. आपका बहुत सा बोलबाला लुक्कंडाव करून कब्जा घेतलेला आहे, निघून जाण्याचा प्रयत्न आहे.
इथं बघायचं.
सनीचा लुक्कंडाव करून कब्जा घेतला, निघून जाण्याचा प्रयत्न आहे. मलंगना असंच वादळ आलं होतं सतपाल नावाचं 1975 ला. महाराष्ट्राचे सगळे बऱ्यापैकी बुरुज ढासळले होते. टोपन्ना गोजगे सतपाल, दादूबाबा चौगुले सतपाल, कितीतरी कुस्त्या झाल्या. आणि एक तेवढं नाव राहिलं होतं हरिश्चंद्र बिराजदार रुस्तमे हिंद. बेळगावच्या आनंदवाडीची माणसं आली.
पहिल्यांदा शहाजी नाना महिपती पारगावकरांना विचारलं होतं. अगदी पारगावात ते मारुती वाणी ते सगळी लढणार का नाही? मी एकदा लढणी हो. शबास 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 शबास. सिंगल सर, पंचांचा निर्णय. मलंग पैलवान विजय झाला. कभी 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 ऐसा होता है, कभी खुशी गम, ये तो शुरुआत है. अभी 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 पिक्चर आपका आगे आगे देखो क्या आगे बढ़ा है. त्यामुळं कभी खुशी कभी गम, यशानं हुरळून जायचं असतं, अपयशानं होरपळून जायचं नसतं. इसी का नाम जिंदगी बोलते हैं. जेवणामध्ये ज्यादा मीठ पडला, अजित गुजले कुठं आहे? जेवण काय टाकून द्यायचं नसतं, तसाच घास गिळायचा असतो. तसं जीवन असतं. सनी, अभिनंदन आहे. मलंग, अभिनंदन आहे आपका. आणि तमाम कुस्ती शौकीनांचं मी कुस्ती निवेदक ज्योतिराम वाजे सांगलीकर मैदान संपला असं जाहीर करतो आणि आपला आभार मानतो. धन्यवाद. कुंडलची गाडी चाललेली आहे, गाडी जवळ जावा. समाधान साऊंड सर्व्हिसेस अनेक हत्तीसारखे डेग लावलेले असतात, पण असा आवाज नसतो. पण समाधान साऊंड सिस्टीमनं एक कर्तबगारी केली आणि सर्वांच्या मनामनामध्ये माझा आवाज पोहोचवला. धन्यवाद. जिथं जिथं मैदान असेल तिथं ही साऊंड असली तर आम्हालाही बरं वाटेल. त्यामुळे जेणेकरून त्यांना कृपया बुकिंग द्या.
थोडा वेळ टाकीन ना, संध्याकाळी सकाळ टाकीन.
हॅलो, ज्यांनी गेले 4 तासापासून अतिशय चांगलं या ठिकाणी
पहलवान जी बोलो, आपका गांव कौन सा है पहलवान जी?
हरियाणा.
कुस्त्यांचं समालोचन केलं असे वाजे सर यांचा या
हरियाणा. हरियाणा में कौन सा अखाड़े में आप?
पलवल, पलवल, गुरु संजय अखाड़ा पलवल.
ठिकाणी आमच्या गावचे सुखदेवभाऊ श्रीफळ देऊन सत्कार करत आहे, तर त्यांनी त्यांचा स्वीकार करा.
अच्छा, और कोच का नाम, आपके गुरुजी कौन है?
संजय देसवाल.
संजय देशवाल.
देसवाल.
भाई इधर एक काम करो, इधर ये ले लो हमारा एक फोटो बिटो इधर ऐसा करके हम जरा शाहजी मामा ये हम सब इधर उधर खड़े रहते हैं. हाँ जरा इधर.
वाजे सर आत या मैदानात या.
हाँ इधर इधर खड़ा ये। Lal Matitil Kusti YouTube चॅनलवर पैलवान मलंग लाडपूर आखाडा
नहीं, गुरु संजय अखाड़ा पलवल, हरियाणा.
पलवन पलवन ना पलवन, ये हरियाणा में आता है भाई साहब.
पलवल, पलवल.
ये पलवन हरियाणा में आता है. यहाँ का अखाड़ा का वो मलंग पहलवान है.
जी.
और महाराष्ट्रमध्ये मलंग पैलवानने आता सनी मधनेबर कुस्ती झालीच, त्याचबरोबर संदीप मोठे, सुबोध पाटील, शुभम सिदनाळे, तुषार दुबे, भारत मदने यासारख्या महाराष्ट्रातल्या एक नंबरच्या जोडीतल्या कुस्तीगिरांच्या बरोबर यांनी आपल्या निर्णायक कुस्त्या या महाराष्ट्रात
युट्यूबच्या
मालक दीपक पवार पारगावकर आपण पण या मैदानात.
अत्यंत चांगल्या पद्धतीचा हा मल्ल आहे. अत्यंत कसदार आणि अत्यंत दिलदार शरीर त्याचा आणि कुस्तीवर त्याचं खूप प्रेम असणारा मल्ल आहे. अत्यंत निर्णायक कुस्त्या येथील यात्रा कमिटी तो करून दाखवतो. अशा पद्धतीची याची खाती खूप चांगली आहे. या ठिकाणी आमचे शहाजी पवार भोसले एम शाळेचे वस्ताद आहेत, तेही या कुस्तीबद्दल, आजच्या कुस्ती मैदानाबद्दल दोन शब्द सांगा. बोला की.
बोला, बोलायला
मी बोलतील मग.
बोलायचं.
ठीक, बंद करा तिकडे.
बोला.
ठीक आहे.
बोलायला.
त्याचबरोबर स्पीकरचा त्याने अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम केलं असे अमरापूरचे आंबवडे यांनी या मैदानात या ठिकाणी आपलं.